तर मित्रांनो, ह्या ठिकाणी बोरमधली मोटर काढायचा चालू आहे. आमचे मित्र आहे ते नवनाथ भोसले. ही मशीन तुम्ही मोटरसायकलला पाठीमाग बांधून येत आहे नाही?
हा.
तर मित्रांनो, ही मशीन मोटरसायकलला पाठीमाग बांधून ओढत नेते ही आमचे मित्र नवनाथ भोसले. त्याला अशी टायर आहे ती. कशा प्रकारच्या मोटर तुम्ही काढताय?
हम्म?
मोटर कशा प्रकारच्या काढताय तुम्ही बोरमधल्या?
काय चाललंय मग? हस्ती आशीर्वाद अडकलेल्या कॅमेरा साह्याने.
कॅमेरा आहे का तुमच्याकडे?
हा, कॅमेरा पण आहे.
कॅमेरा साहाय्याने जर एखादी मोटर अडकली तर तुम्ही कॅमेरा सोडून चेक करताय?
कॅमेरा साह्याने बोरही चेक करून मिळेल.
बरोबर. तर मित्रांनो, हे नवनाथ भोसले आणि महेश पवार हे दोघं जण जरी आपली एखादी मोटर जर अडकली असली बोरमध्ये तर हे कॅमेरा साहाय्याने कॅमेरा सोडून ती चेक करून मोटर अडकलेली आपल्याला काढून देत आहेत.
महेश पवार.
तर एखाद्या कोणाची जर मोटर अडकलेली असली, काय असली, काय घोटाळा असला तर कॅमेरा साहाय्याने चेक करून ते काढून देत आहेत.
मोटर येते आता वर.
तर ही व्हिडिओ आपण यूट्यूबमध्ये टाकू. यूट्यूबला हा व्हिडिओ टाकू आपण, तुमचा नंबर पण टाकू त्याच्यावर, मोबाईल नंबर.
होय.
किती पाईप राहिले ते आता?
शेवट आहे.
हं? किती पाईप राहिले ते आता?
शेवटची पाईप आहे, मोटर वर आली.
मोटर आली वर.
हम्म.
बरं, कॅमेरा सोडून चेक करायला किती खर्च येतोय?
1000 रुपये.
1000 रुपये खर्च आहे कॅमेरा सोडून बोरमध्ये चेक करण्यासाठी.
पाणी, रान, अडकलेली मोटर, रान कसं आहे आपलं खाली.
बोरमध्ये जर एखादा दगड अडकलेला असला, काय असलं तर ते कॅमेरा साहाय्याने सर्व कळतंय आपल्याला. आणि मोटरवर आली. हा कितीचा पंप आहे? किती HP?
हा 6 10 पंप.
6-10.